नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार शुक्रवार, तारीख 2 फेब्रुवारी 2024, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी सप्तमी दुपारी 4 वाजून 3 पर्यंत, नक्षत्र स्वाती पहाटे 5 वाजून 57 पर्यंत, योग शूल दुपारी 12 वाजून 54 पर्यंत, करण बव दुपारी 4 वाजून 3 पर्यंत, रास तूळ रास. दिनविशेष उत्तम दिवस. शुभ वेळा ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 15 ते 6 वाजून 15 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 20 ते 1 वाजून 10 पर्यंत. अशुभ वेळा, इथे शुभ कार्य करू नये, ते पुढील प्रमाणे. राहू काळ सकाळी 10:30 ते दुपारी 12 पर्यंत. यमगंड दुपारी 3 वाजून 25 ते दुपारी 4 वाजून 48 पर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.